आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शालेय शिक्षण विभागाचा एक शासन निर्णय जाणून घेणार आहोत. हा शासन निर्णय शाळांच्या मूल्यांकनाच्या संदर्भातला आहे. अर्थात स्वयंमूल्यांकन, बाह्यमूल्यांकन, त्रयस्थ पक्षाद्वारे केले जाणारे मूल्यांकन हे करताना जे विविध प्रकारच्या श्रेणी आहेत आणि प्राप्त गुण आहे त्यांचा विचार आणि या मूल्यांकनाच्या विविध पद्धती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शाळांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असणारा हा शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा आहे. या शासन निर्णयात काय म्हटलेलं आहे ते आता आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. 15 मार्च 2024 हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय आहे. सुरुवातीला आहे ती प्रस्तावना. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मधील परिच्छेद 8 मध्ये शालेय शिक्षणासाठी मानक ठरविणे व अधिस्वीकृती याबाबत सविस्तर उहापोह करण्यात आलेला आहे. 8.1 मध्ये काय म्हटलं ते आपल्याला स्क्रीनवर दिसते आहे. त्यानंतरचं आहे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांती परिच्छेद 8.5 C हा काय आहे तेही आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतरचा जो भाग आहे तो शासन निर्णयाचा आहे. शासन निर्णयात काय म्हटलं ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. अशाच हा जो संपूर्ण शालेय शिक्षण विभागाचा शासन निर्णय आहे तो महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर आपल्याला पाहता येईल. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या कार्यालयात राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मधील तरतुदीनुसार तसेच सार्थक पुस्तिकेतील टास्क क्रमांक 212च्या पूर्ततेसाठी खालीलप्रमाणे राज्य शाळा मानक प्राधिकरण अर्थात SSSA स्थापन करण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने याची जी प्राधिकरणाची संरचना आहे ते कशी आहे ते लक्षात घ्या. माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे हे त्याचे पदसिद्ध अध्यक्ष असतील, तर माननीय शिक्षण संचालक प्राथमिक आणि माननीय शिक्षण संचालक माध्यमिक हे सदस्य असतील. याशिवाय सदस्य असतील माननीय समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांचे प्रतिनिधी, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांतील सर्व विभाग प्रमुख आणि सदस्य सचिव असतील राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे येथील माननीय उपसंचालक समन्वय.
यानंतर प्राधिकरणासाठी आवश्यक मनुष्यबळ हे सुद्धा आवश्यक आहे, ते आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. महत्त्वाचं आहे की या प्राधिकरणाची कार्यपद्धती आणि कार्य काय राहणार आहेत. सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांसाठी विकसित करण्यात आलेल्या शाळा गुणवत्ता मूल्यांकन व अधिस्वीकृती आराखड्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याची जबाबदारी सदर प्राधिकरणाची असेल. सदर प्राधिकरणाची स्वतंत्र वेबसाईट, वेब पोर्टल असेल. यावर शाळांची नोंदणी, स्वयं मूल्यांकन, बाह्य मूल्यांकन, प्रशिक्षणासाठी गाभा मानकासंदर्भातील व्हिडिओ, गाभा मानके, दस्तऐवज, स्वयं आणि बाह्य मूल्यांकनाचे अहवाल, मूल्यांकन कालावधी इत्यादी माहिती तथा अनुषंगिक सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील. शाळांची गुणवत्ता निश्चित करण्यासाठी व त्यात वाढ करण्यासाठी विविध निकषांच्या आधारे मानकांची निश्चिती करण्यात आली आहे. या निकषांचे पालन राज्यातील सर्व शाळा करतील. या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रपत्र अ मध्ये याबाबतच्या सविस्तर सूचना देण्यात आल्या आहेत. राज्यातील सर्व शाळा प्राधिकरणाने तयार केलेल्या वेबसाईट, वेब पोर्टलवर स्वयंमूल्यांकनाची प्रक्रिया पूर्ण करतील. प्राधिकरणाच्या संकेतस्थळावर सर्व शाळांची नोंदणी व स्वयंमूल्यांकन करून घेण्याची जबाबदारी प्राथमिक शाळांच्या व माध्यमिक शाळांच्या संदर्भात अनुक्रमे माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक व माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक यांची राहील. शाळांना मूल्यांकनासंदर्भात तसेच शाळा विकास आराखडा निर्मिती संदर्भात गरजेनुसार मार्गदर्शन करण्याची जबाबदारी माननीय प्राचार्य, जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था यांची असेल. बाह्य मूल्यांकन व त्रयस्थ पक्षाद्वारे केले जाणारे मूल्यांकन याचे एकूण शाळांची संख्या विचारात घेऊन वर्षनिहाय प्रमाण व त्यांची वारंवारिता ठरविण्याचे अधिकार शासनाच्या मान्यतेने प्राधिकरणास असतील. बाह्य मूल्यांकनासाठी व त्रयस्थ पक्षाद्वारे केल्या जाणाऱ्या मूल्यांकनासाठी निर्धारक अथवा संस्था निवडण्याचे अधिकार प्राधिकरणास असतील. या निवडीसाठी निकष व निवडीची कार्यपद्धती याबाबत प्राधिकरणाच्या स्तरावर स्वतंत्र आदेश निर्गमित करण्यात येतील. त्याचप्रमाणे निर्धारक अथवा संस्था यासाठी आदर्श आचारसंहिता लागू करण्याचे अधिकार देखील प्राधिकरणास असतील. बाह्य मूल्यांकनानंतर त्रयस्थ पक्षाद्वारे केल्या जाणाऱ्या मूल्यांकनानंतर मिळालेल्या श्रेणीचा शाळेच्या दर्शनी भागात अथवा शाळेच्या लेटरहेडवर उल्लेख करावा. बाह्य मूल्यांकनानंतर ज्या मानकांमध्ये सुधारणा करण्याची गरज आहे अशा मानकांचा विकास आराखडा तयार करून तो पोर्टलवर अपलोड करणे शाळांना बंधनकारक राहील. मूल्यांकनासंदर्भात काही तक्रार असल्यास शाळेला प्राधिकरणाकडे तक्रार दाखल करता येईल. प्राधिकरण स्वतःच्या कामकाजाचा राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय आढावा घेण्यासाठी ठराविक कालावधीनंतर बैठकांचे आयोजन करेल. स्वयंमूल्यांकन, बाह्यमूल्यांकन, त्रयस्थ पक्षाद्वारे केले जाणारे मूल्यांकन करताना खालीलप्रमाणे स्तरनिहाय गुणदान करून संबंधित शाळेची श्रेणी निश्चित करण्यात येईल. शाळेची श्रेणी कशी असेल ते या ठिकाणी लक्षात घ्या.
प्राप्त गुण जर 91 ते 100% असतील तर अ अधिक A+ अशी श्रेणी असेल. 81 ते 90% प्राप्त गुणांसाठी अ श्रेणी, 71 ते 80% प्राप्त गुणांसाठी ब प्लस श्रेणी, 61 ते 70% प्राप्त गुणांसाठी ब श्रेणी, 51 ते 60% प्राप्त गुणांसाठी क प्लस श्रेणी आणि 50% कमी असेल तर क श्रेणी, अशा प्रकारची शाळांना श्रेणी मिळणार आहे. शाळांनी स्वयं मूल्यांकन करताना ते वस्तुस्थितीवर आधारित असले पाहिजे याची दक्षता घ्यावी. अवास्तव स्वयंमूल्यांकन होणार नाही याची खबरदारी संबंधित मुख्याध्यापक व शाळा व्यवस्थापन समितीने घेणे आवश्यक राहील. स्वयंमूल्यांकनानंतर यथास्थिती बाह्य मूल्यांकनात व त्रयस्थ पक्षाद्वारे केल्या जाणाऱ्या मूल्यांकनात 15% अधिक तफावत आढळल्यास संबंधित मुख्याध्यापकावर याबाबतची जबाबदारी निश्चित करण्यात येईल. अशा प्रकारचा हा महत्त्वाचा भाग आहे. यातले काही मुद्दे जे आहेत या ठिकाणी लक्षात घ्यावे लागेल की हे मूल्यांकन प्राथमिक आणि माध्यमिक शाळांच्या संदर्भातले आहे. हे मूल्यांकन करताना सुरुवातीला स्वयंमूल्यांकन करावे लागेल. अर्थात हे मूल्यांकन करताना मुख्याध्यापक आणि शाळा व्यवस्थापन समिती यांची भूमिकाही महत्त्वाची असेल. स्वयंमूल्यांकन झाल्यानंतर शाळांचे बाह्य मूल्यांकन होईल आणि बाह्य मूल्यांकनानंतर त्रयस्थ पक्षाद्वारे सुद्धा मूल्यांकन केले जाईल. यात जे प्राप्त गुण होतील त्या गुणांच्या टक्केवारीनुसार आपल्या शाळेला श्रेणी भेटेल आणि मिळालेली जी काही श्रेणी आहे त्या श्रेणीचा आपल्याला शाळेच्या लेटर हेडवर सुद्धा उल्लेख करावा लागेल अथवा शाळेचे जी दर्शनी भाग असते त्या दर्शनी भागेसुद्धा आपल्याला या श्रेणीचा उल्लेख करता येईल. अशा प्रकारे हा अत्यंत महत्त्वाचा असणारा शाळेच्या मूल्यांकनासंदर्भात महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. यासाठी वित्तीय तरतूद सुद्धा आपल्याला दिसते आहे. असा हा महत्त्वाचा महाराष्ट्र शासनाचा शालेय शिक्षण विभागाचा शासन निर्णय आहे. तो आपल्याला www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून तो संकेतांकाच्या सहाय्याने सुद्धा आपल्याला पाहता येईल. या सर्व अनुषंगाने आपल्याला नेमकं काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करू शकता. या ठिकाणी प्रपत्र अ आहे, त्याच्यामध्ये सुद्धा काही महत्त्वाची माहिती आहे ती आपण या ठिकाणी पाहू शकता. हा संपूर्ण व्हिडिओ आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.